मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटात अपघाताचं सत्र सुरू. मुंबईकडून जळगावकडे जाणाऱ्या कंटेनरला राहुड घाटात अपघात. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाटाच्या उतरणीच्या वरील वळणावरती हा अपघात झालाय. सविस्तर वृत्त. मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवड जवळील राहुड घाटात दिवसेंदिवस अपघाताचे सत्र वाढत आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. कधी वाहतूक कोंडी तर कधी उपाययोजनेची दुरावस्था या गोष्टीमुळे वाहन चालक तसेच प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आज अंदाजे 4 वाजेच्या सुमारास मुंबईकडून जळगावकडे जात असलेला कंटेनर क्रमांक MH 04 KU 3382 या वाहनावरील वाहन चालकाचा घाटातील वळणावरती अचानक ताबा सुटल्याने हा कंटेनर पलटी झाला. यामधील वाहन चालक व त्याचा सहकारी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सदर घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाल्याने तातडीने सोमा कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होऊन वाहन चालक व त्याचा सहकारी यांना सुरक्षित बाहेर काढून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या रुग्णवाहिकेतून ताबडतोब रुग्णांना चांदवड येथे दाखल करण्यात आले. यावेळी काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या 5 ते 6 दिवसांपूर्वीच एका शेतकरीच्या कांद्याच्या ट्रॅक्टर अपघाताची घटना ताजी असतानाच पुन्हा हा अपघात घडलाय. कंटेनर ज्या ठिकाणी पलटी झाला त्याच बाजूला मोठी दरी आहे. सुदैवाने पुढील मोठा अनर्थ टळलाय. या अपघातामध्ये वाहन चालकाबरोबर असलेला सहकारी याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती आहे. राहुड घाटात नेहमीच होत असलेल्या या अपघाताला जबाबदार कोण असे म्हणायची वेळ सध्या आली आहे. नेहमी भीषण अपघात होऊनही कुठल्याच उपाययोजना केल्या जात नसून राहुड घाट हा अतिशय धोकादायक बनलाय. यापूर्वी अपघातात अनेक जणांनी आपले प्राण गमावले आहेत. RTO मार्फत हा स्पॉट अपघात प्रवण ब्लॅक स्पॉट म्हणून देखील घोषित करण्यात आला असे बोलले जात असून मग शासनाचे व सोमा कंपनीचे दुर्लक्ष का? याच्या मागे काय गौड बंगाल आहे का, अशी म्हणायची वेळ सध्या तरी नागरिकांवर आली आहे. तरी शासनाने व सोमा कंपनीने तात्काळ या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.